म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं चोराडकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातला गाडी क्रमांक 9 पळतोय आणि 9 मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाला आणि आता गाड्या पळतात 5 आणि 5 गाड्या. सुंदर अशी लढत चालू आहे. आद्याचा रणसंग्राम आहे. कोण होतोय गाडी क्रमांक 9चा विजेता? अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री हनुमान प्रसन्न लकीसे सासपडे या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं सोन्याचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र.
वळवा 10 वळवा वळवा निशाणे पंच गाडी क्रमांक 10 वळवायचं आहे. वळवा गाड्या वळवा.
गाडी क्रमांक 10 मध्ये 1ला गुरुदत्त प्रसन्न नंद्या शंभू ग्रुप सैदापूर, 2ला सुट्टी मेकर पिंटू शेल रेणावी, 3ला तुकाय माता प्रसन्न नवलेवाडी, 4ला पप्पू वाघमोडे सत्यजित मेडिकल माळ.